आजच्या एपिसोडमध्ये घेऊन आलोय काही खास खास तुमच्यासाठी.
सुलेखन म्हणजे साध्या सरळ शब्दांचं आकर्षक रूप. खरं तर सुलेखनाची कला फार कमी जणांना अवगत असते. आतापर्यंत प्रसिद्ध सुलेखनकार अच्युत पालव यांनी सुलेखन क्षेत्रात केलेले प्रयोग आपण बरेचदा पाहिले असतील. आता पालव सरांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांची शिष्या अक्षया ठोंबरे हिने नुकतंच मुंबईमध्ये एक प्रदर्शन भरवलं होतं. सुलेखन हे केवळ विशिष्ट प्रकारच्या लेखणीच्या साह्याने केलं जातं हा समज आता मोडला गेलाय. या क्षेत्रातही आता अनेक प्रयोग होताना दिसत आहेत. अक्षया ठोंबरेच्या प्रदर्शनात सुलेखन रेखाटताना तिने वेगवेगळ्या साहित्याचा प्रामुख्याने वापर केलेला दिसून आला. यापैकी जास्तीत जास्त काम हे पेनऐवजी ब्रशच्या साह्याने केलेलं दिसलं. यासोबतच स्पंजचाही वापर यासाठी अक्षयाने केलेला दिसला.
मी एक नवीन स्टाईल क्रिएट करण्याचा प्रयत्न केला आहे, ज्याला ब्लॅक लेटर असं म्हणतात. ते वेगवेगळे व्हर्जन्स आहेत इंटरनॅशनली, पण मी त्याचं एक नवीन व्हर्जन करून प्लेस करण्याचा प्रयत्न केला, कारण मला असं वाटलं की according to my sense of identity of letters, according to my sense of design of particular letter, according to my sense of space, मी त्याला थोडंसं मॉडिफाय करून प्रेझेंट करण्याचा प्रयत्न केला.
तसंच ही कॅलिग्राफी रेखाटण्यासाठी तिने पत्रे, लाकडाच्या फळ्या यांची निवड केली आणि यातूनच सुलेखनाचे आकर्षक नमुने आपल्यासमोर सादर केले. असं म्हणतात की सौंदर्य पाहण्यासाठी एक विशिष्ट दृष्टी लागते, मात्र सुलेखनाच्या कलेमध्ये कुणाचीही दृष्टी बदलण्याची ताकद आहे हे अशा पद्धतीचं प्रदर्शन बघितल्यावर आपण नक्कीच म्हणू शकतो. Bureau report, A B P Majha.